संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभरात चर्चिली गेली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेच्या आधारे महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींनी समर्थ साथ दिली ती एकनाथ शिंदेंना. अर्थातच सावंतवाडीमध्ये सुद्धा त्याचा बराचसा परिणाम येथे जाणवतोय. लाडक्या बहिणी आपल्या सोबत आहेत. आपल्या सोबत आहेत आजगाव येथील सरपंच यशस्वी सौदागर मॅडम. यशस्वी मॅडम, खर तर जेव्हा निवडणूक लागली तेव्हा असं अनेक लोक सांगत होते की या ठिकाणी चौरंगी लढतीत कदाचित बाईंचा चौकार मारला जाणार नाही. मात्र आज बाई चौकार मारतायत आणि तो पण एकदम जोरदार मारतायत. लाडक्या बहिणी आहात तुम्ही सगळ्या, त्या समर्थपणे तुम्ही प्रचारात करल्या होत्या, काय सांगा?
आम्हाला नक्की खात्रीच होती भाई निवडून येणार, कारण जी लाडकी बहीण योजना आलेली आहे त्याच्यासाठी सर्व महिला खुश होत्या. अर्ध तिकीट एसटीचं होतं, त्यामुळे महिला खुश होत्या. आणि भाई आमचे लोकल होते, त्यांना बऱ्याच सर्व मतदारांचं प्रेम होतं त्यांचं, आणि ते मतदानातून सर्व मतदारांनी भाईंवरचं प्रेम पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. आणि चौथ्या वेळा आमचे भाई निवडून येत आहेत आणि याच्यासाठी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कष्टाने आणि खूप मेहनत याच्यासाठी घेतलेली आहे आणि आमचे लाडके भाई निवडून येत आहेत, हे आमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.
भाई पुन्हा एकदा मंत्री, एक दर्जेदार मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये जोरदार प्रवेश करणार आहेत. कदाचित अनेक लोकांची इच्छा आहे की ते उपमुख्यमंत्री व्हावेत. आपल्या लाडक्या बहिणींची काय इच्छा आहे?
आमची पण तीच इच्छा आहे, कारण भाईने आतापर्यंत वेगवेगळी मंत्रीपदं उपभोगलेली आहेत आणि त्याला योग्य न्याय दिलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या भाईंना पुन्हा एकदा मंत्रीपद मिळणार आणि जसं त्यांनी कोट्यावधीचा निधी आणला तसं उर्वरित कामं सुद्धा जी आपल्याला विरोधक म्हणत होते की आपल्याकडे हॉस्पिटल व्हायचं आहे, आपल्याकडे इतर कामं जी रखडलेली आहे, हे जे म्हणत होते तर मतदारांनी विरोधकांचं ऐकलं नाही, तर त्यांना खात्री होती मतदारांना की जर काम केलं तर ते आमचे भाईच करणार आणि म्हणून आमचा विजय झालेला आहे, आमचा विजय पक्का आहे. धन्यवाद. दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई आगे बढ़ो.
दीपक केसरकरांचा दमदार चौकार, कारण लाडक्या बहिणींचा होता पक्का निर्धार आणि म्हणूनच लाडके दीपक भाईंसाठी महिला भगिनी या रणरागिणी रस्त्यावर उतरल्या होत्या आणि त्याचा आज फलित झाला आहे.